जरांगे पाटलांनी त्यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ठेवला नाही म्हणून बोंबलणारे लोक भाऊ कदमांनी मागच्या वर्षी त्यांच्या घरी गणपती बसवला होता त्यावेळेस भाऊ कदमांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या घरातला गणपती काढायला लावणारी लोक आपण आजही जिथे जिथे ज्या ज्या बौद्धांच्या घरी गणपती बसवला जातो त्यांच्या घरी जाऊन अखंड तांडव करणारी आपण लोक कालच एका व्यक्तीने तुम्हाला त्याचं उदाहरण पण मी ह्या व्हिडिओच्या शेवटी देतो की याचा परिणाम काय होता विश आनंद शिंदे आदर्श शिंदे आणि उत्कर्ष शिंदे एकंदरीतच ही जी शिंदे पिल्लावळ आहे यांच्यावर मात्र आपण नेहमीच मूग गिळून बसलेलो असतो बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे गातात म्हणून या लोकांना आपण मनोरंजनाच्या नावाखाली पाच पाच दहा दहा लाख रुपये एका एका कार्यक्रमासाठी बौद्ध लोक देतात माझी त्या बौद्ध लोकांना विनंती आहे तुम्ही यांच्यावर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे म्हणतात म्हणून इतका पैसा खर्च करता खरंच यांचं चारित्र्य आणि मानसिकता तुम्ही तपासली आहे का है ना एकीकडे हे बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे पैसे मिळतात म्हणून म्हणतात तर दुसरीकडं तेच पैसे मिळवण्यासाठी ते गणपतीचे सुद्धा गाणे म्हणतात आंबाबाईचे गाणे म्हणतात काळू आईचे गाणे म्हणतात है ना मग काळू आईचं गाणं म्हणणारा माणूस गणपतीचं गाणं म्हणणारा माणूस बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं म्हणायसाठी तुम्हाला तुमच्या स्टेजवर कसा काय चालतो हां तुम्ही त्यावेळेस विरोध का करत नाही आता हे मागे खाली जे व्हिडिओ चाललेले आहेत दोन्ही तिन्ही पण हे व्हिडिओ मी स, मी त्याला म्यूट करून ठेवलेले आहेत हे गणपतीवर बनवण्यात आलेले व्हिडिओ आहेत हे त्याच उत्कर्ष शिंदेचे व्हिडिओ आहेत त्या त्याच्यामध्ये त्याच, त्याच, त्याच आदर्श शिंदेचा आवाज आहे आणि त्याच्यामध्ये त्याच आनंद शिंदेचं सुद्धा गाणं आहे ज्याला तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये लाखो रुपये देऊन ऐकायला बोलवता अरे यांची लायकी तरी आहे का की आपण ह्यांना ऐकावं एवढी बौद्धांची प्रथम बाब ही आहे की हे लोक बौद्ध आहेत का हे सुद्धा आता आपल्याला खात्री करून घेण्याची गरज आहे त्याचं कारण असं की आपल्यावर आता जो काही सांस्कृतिक हल्ला होतो आहे मुळात सांस्कृतिक चळवळीमध्ये ही झालेली घुसखोरी जी आहे ना ही घुसखोरीला सर्वात जास्त जबाबदार जर कोण असेल तर ते आनंद शिंदे आहे प्रल्हाद शिंदे आहे आणि त्यातल्या त्यात विठ्ठल सुद्धा बरेचसे लोक विठ्ठल उमप जयभीम म्हणून मेला म्हणून त्याच्याबद्दल सहानुभूती दाखवतात बाबासाहेबांचं आंबेडकरांचं नाव घेऊन मरणं ही सहानुभूती दाखवण्यासारखी बाब आहे त्यात वाद नाही पण त्याची मुलं काय वर्तन है, है ना किंवा त्याचं वर्तन काय होतं देवी देवतांना मानणं हिंदू धर्माचा स सडळपणे प्रचार आणि प्रसार करणं हे पहा तुम्ही कितीही जरी म्हटलं कलाकाराला जात नसती पण जात नसणारा कलाकार धर्माचा प्रचारक कसा होऊ शकतो है ना जात नसणारा कलाकार धर्माचा प्रचारक कसा काय होऊ शकतो गणपतीची जी गाणे गायले जातात काळीआयी काळूबाईची मर्यायची वगैरे हे जे हिंदू धर्मातील देवी देवतांची जी गाणे गातात ना हे लोक खर तर भारताच्या राज्यघटनेने दिलेला वैज्ञानिक दृष्टिकोन हे लोक रोज पायदळी तुडवतात हे ना हे लोक भारताची राज्यघटनाच रोज पायदळी तुडवतात आणि तुम्ही यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी एकनिष्ठ म्हणून कार्यक्रमांना बोलवता मग आपल्या लेखांवर संस्कार काय होणार तर आपल्या लेकरांनी पण आता मला साधी गोष्ट एक सांगा जर एक आनंद शिंदे बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं सांगत असेल बाबासाहेब आंबेडकर गाण्यातून सांगत असेल आणि तोच आनंद शिंदे गणपती सुद्धा गाण्यातून सांगत असेल आणि मग जर त्याचं ऐकून बाबासाहेब आंबेडकर त्याचं ऐकून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करणारा पोरगा जर आनंद शिंदेने सांगितलेला गणपती ऐकून जर उद्या गणपती बसवला है ना उद्या गणपती बसवला त्याच्या घरामध्ये तर हे वाईट वाटायला नको तुम्हाला त्यासाठी आपण आता सावध होणं फार काळाची गरज आहे हा जो सांस्कृतिक बलात्कार चालू आहे ना बौद्ध संस्कृतीवर हा सांस्कृतिक बलात्कार आपण कुठंतरी थांबवला पाहिजे हिंदूंची गाणे म्हणायची बौद्धांची गाणे म्हणायची आता मला तर असं वाटत नाही की ह्या लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे यांचा पोटापाण्याचा प्रश्न मुळीच नाही आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाने यांना आतापर्यंत करोडो रुपये दिलेले आहेत दिलेले असताना सुद्धा जर त्यांना पैशासाठीच जर गाणे गावे लागत असतील तर ते खरंच निंदनीय आहे तरी पण ते गातात त्याचं कारण असं आहे की त्यांच्या मागच्या ज्या फोर्सेस आहेत त्यांच्या मागच्या फोर्सेस ह्या ब्राह्मणीवादी फोर्सेस आहेत आणि त्या ब्राह्मणवादी फोर्सेस यांना हिंदुझमचं काम करायला भाग पाडतात बुद्धिजमचं काम करायला ते भाग पाडत नाहीत त्यांना बुद्धिजमचा ते फक्त वापर करतात है ना बौद्ध लोकांचा वापर करून हिंदू धर्म कसा वाढवायचा ब्राह्मणवाद कसा वाढवायचा यासाठी मुळातच सुरुवातीपासून आनंद शिंदे काम करतो बऱ्याचशा लोकांकडून मी ऐकलेलं आहे आता त्याचे पुरावे देत बसायची गरज नाही आनंद शिंदे हा सरळ सरळ सांगतो की माझ्या गाण्यामागं गा बाबासाहेब आंबेडकरांचा हात नाही आहे तर माझं गाणं म्हणजे मा मी जे आज फेमस आहे आदर्श शिंदे जसा काल म्हणला मी सांगितलं तसं आनंद शिंदेसुद्धा सांगतो की मी आज जे काय आमचं कर्तृत्व आहे हे सगळं माझ्या पोपट या गाण्यामुळं आहे बाबासाहेब आंबेडकरांमुळे नाही हे ते लोक सरळ सांगतात तरीही आपण मी कालपासून परवापासून तेच ओरडून सांगतोय की बौद्ध नसणाऱ्या व्यक्तीला हे आनंद शिंदे वगैरे ही लोक बौद्ध नाही आहेत आनंद झाला उत्कर्ष झाला मिलिंद झाला ही बौद्ध लोक नाही आहेत त्याच्यामुळं यांना आपण बाबासाहेब आंबेडकर सांगायला बोलवायचं म्हणजे हे असे कुठले विद्वान लागून गेले आनंद शिंदे का फार मोठा विद्वान आहे की काय आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की आपण ही जी गायन कला जी काय पोचलेली आहे ना मुळात हे प्रबोधनाचं साधन म्हणून पोचलेली आहे पण यातून जर आपली लोकं गणपतीच्या गौरीच्या मंगळादेवीच्या आहारी जात असतील बाबाच्या आहारी जात असतील तर खरंच असं प्रबोधन असं प्रबोधन तुमची संस्कृती जास्त काळ टिकू देईल असं मला तरी वाटत नाही त्यामुळं हे चाललेली जी सांस्कृतिक भेसळ आहे ही सांस्कृतिक भेसळ जर आपण योग्य वेळी नाही रोखली योग्य वेळी जर नाही रोखली तर भविष्यामध्ये महारांनी बुद्धाचा धम्म पाठवला असं म्हणायला वाव मिळणार आहे आणि ती वाव जर तुम्हाला येऊ द्यायची नसेल तर भविष्यामध्ये होणाऱ्या कुठल्याही बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला मागच्या पाच वर्षापासून मी याच्यावर बोलतोय आणि बोलेल पण मला किती धमक्या येऊ द्या त्यांना काय माझं वाकडं करायचं त्यांना ते करू द्या मी कालच सांगितले की आम्ही मरणाच्या तयारीने मैदानात उतरलेलो आहोत पण काही झालं तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी गद्दारी करणाऱ्या लोकांना आम्ही डोक्यावर घेऊन नाचणार नाही हे गद्दार आपल्याला दिसत नाहीत का हे गद्दार दिसत नाहीत आपल्याला आनंद शिंदेला तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला पाच लाख सहा लाख दहा लाख रुपये देऊन बोलवता आणि तोच आनंद शिंदे दुसरीकडं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा सीझन संपला की गणपतीचे गाणे म्हणतो काळुआईचे गाणे म्हणतो मरिमाईचे गाणं म्हणतो साईबाबाचे गाणे म्हणतो म्हणजे यांच्याकडून तुम्ही काय आदर्श घेऊन बाबासाहेब आंबेडकरांचे जयंतीसाठी यांना बोलवताय हा सुद्धा चिंतन करण्याचा विषय आहे आणि समाजाने यावर चिंतन करायला पाहिजे आपल्या समाजातला अतिशय गरीबातला गरीब कलावंत मोठा करा त्याला रात्रभर गाणे गायला लावा तो रात्रभर गाणे गाईल पण हा दहा लाख रुपये घेऊन तीनच गाणे म्हणलं तुमच्या गांडीवर लाद देऊन निघून जाईल हे ना हे किती दिवस सहन करायचे किती दिवस चालवणार आहात तुम्ही यामुळं बौद्ध संस्कृती आणि तत्वज्ञानामध्ये जी भेसळ होती आहे ही फार मोठ्या प्रमाणामध्ये होती आहे चारित्र्यहीन लोक ज्यांना नीतिमत्ता नाही अशा लोकांना आपण चळवळीत आणतो आणि चारित्र्यवान खरंच जे बाबासाहेब आंबेडकरांप्रती प्रामाणिक आहेत अशा लोकांना आपण माघारी मा, हे करतो प्रभाकर पोखरीकरांची काय होऊन कसे मेले प्रभाकर पोखरीकर कोणाला माहिती आहे का वैशाली शिंदे कशा मेल्या काय माहिती आहे का कोणाला नाही कोणाला माहिती वामनदादा कर्डकांची काय हाल होती आज मनोजराजा गोसावी आहेत इतका मोठा शाहीर आहे महाराष्ट्रातला था। आजही त्यांना चारचाकी गाडी नाही फिर आहे फिरायला इतकं मोठं लिहित आहेत ते है ना विष्णू शिंदे झालं म्हणजे हे प्रमाणिक राहिलेली जी लोकं बाबासाहेब आंबेडकरांसाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी यांना लोकांनी कधीच स्वीकारलं नाही आपण फक्त पब्लिसिटीवर गेलो आहे आपण फक्त पब्लिसिटीवर गेलो आहे आणि इथंच आपला घात झाला आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा घात झाला आहे जर एखादा व्यक्ती बाबासाहेब आंबेडकर सांगून दुसऱ्या दिवशी गणपती जर गात असेल तर त्याच्याकडून भविष्यातील बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची आपण अपेक्षा ती काय करावी त्यामुळं ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा येणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला असेल किंवा बुद्धाच्या जयंतीला असेल ही पिल्लावळ बौद्धांच्या स्टेजवर दिसली नाही पाहिजे याची काळजी घ्या तरच तुम्ही खरे बौद्ध आहात नाहीतर तुम्ही ब्राह्मणवादी व्यवस्था मजबूत करण्यासाठी काम करत आहात हे सिद्ध होईल